पंढरपुरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून इच्छुक उमेदवाराच्या मुलाखती संपन्न. पंढरपूरचे नगराध्यक्षपद हे महिला ओपन असल्याने प्रत्येक पक्ष आपला उमेदवारी निवडणूक लढवण्यासाठी तयारीत आहे. आज भैरवनाथ शुगरचे चेअरमन तथा पक्षाचे नेते अनिलदादा सावंत यांच्या निवासस्थानी नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. यामध्ये एकूण 47 जणांनी मुलाखती दिल्या. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पंढरपूर नगरपालिका निवडणूक 2025साठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून वरिष्ठांच्या सांगण्याप्रमाणे घेण्यात आल्या. यामध्ये पंढरपूरच्या नगराध्यक्ष पदासाठी शरद पवार गटाकडून सौ दीपालीताई संतोष नेहतराव व सौ कावेरीताई श्याम गोगाव या महिला उमेदवारांच्या मुलाखती झाल्या असून नगरसेवक पदासाठी पुरुष व महिला दोन्ही इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती पार पडल्या. यामध्ये नगरसेवक पदासाठी 45 तर नगराध्यक्ष पदासाठी 2 अशा एकूण 47 जणांच्या मुलाखती पार पडल्याने उमेदवारी कोणाला मिळणार याकडे आता कार्यकर्त्यांसह पंढरपूरवासियांचे लक्ष लागून राहिले आहे.